नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग आणि जन्म मृत्यू दुःख व्याधी वार्धक्य कलुषे ये आंगा न येता देखे दुरुनी जो. ज्ञानेश्वरीतील अध्याय 13, ओवी क्रमांक 536. ज्ञानलक्षणं सांगता सांगता ज्ञानेश्वरांनी एक गंभीर इशारा या ठिकाणी दिला आहे. काही मोठ्या संकटांपासून सावधपणा अशा स्वरूपाचं एक लक्षण त्यांनी स्पष्ट केलं आहे. जन्म, मरण, दुःख, आजारपण, म्हातारपण आणि पातक ही संकटं आपल्या अंगावर आली नाहीत तोच म्हणजे ती प्राप्त होण्याच्या आधीपासूनच ज्ञानी व्यक्तीला त्याची जाणीव असते. रोगराई, दुःखभोग, म्हातारपण आणि मरण यांचं त्याला सतत स्मरण असतं. भिंत वाकडी होऊ नये म्हणून गवंडी वोळंबा लावतो. डोळ्यात गेलेला खडा न विरघळता सारखा सलत राहतो. ज्ञानी माणूससुद्धा जन्माचं दुःख विसरत नाही. संभावित माणसाला जसा अपमान सहन होत नाही, तशी जन्माला आल्याची लाज महात्म्याला कधी सोडत नाही. मरण बऱ्याच वर्षांनी येणार असलं तरी ते आत्ताच पुढं ठाकलं आहे असं समजून तो सावध असतो. नदीचा अथांग प्रवाह पोहून जाणारा माणूस काठावर असताना बळकट कासोटा बांधतो. योद्धा लढाईला जाण्याच्या आधीच आपलं अवधान सांभाळतो. शस्त्रांचा घाव बसण्यापूर्वीच ढाल पुढं करावी लागते. उद्याचा मुक्काम वाटमाऱ्यांच्या ठिकाणावर आहे हे आधीच जाणून घ्यावं लागतं. जीव जायच्या आधी औषधासाठी धावाधाव करावी लागते. ज्ञानी पुरुषसुद्धा असाच आधी सावध असतो. साखरपुडा झालेली मुलगी माहेराबद्दल उदासीन बनते आणि सासरी जायला उत्सुक असते. ज्ञानी पुरुषाची मनस्थितीही अशीच असते. तो प्रपंचाची चिंता करीत नाही. जन्ममृत्यूचं त्याला सतत स्मरण असतं.